कैलासवासी रामचंद्र सुदाम आयवळे यांच्या स्मरणार्थ आईवळे अँड सन्स उद्योग समूह आयोजित कार्यक्रमास शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळाला. कृषी पंढरी ऑर्गॅनिक ॲग्रिकल्चर कंपनीचा वापर करून त्याच्या शेतीमध्ये उत्पन्नाची वाढ कशी झाली, तसेच मार्केटिंगमधील औषधापेक्षा कृषी पंढरीची औषधे कशी चांगली आहेत याची माहिती देण्यात आली. महिलांना व्यवसाय कसा वाढवता येईल याचे मार्गदर्शन कविता गायकवाड, DRF, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना यांनी केले. सयाजी कदम, हिरा बायो ऑर्गॅनिक CMD यांनी शेतीविषयक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून औषध निर्मितीची माहिती सांगितली व कृषी पंढरी ऑर्गॅनिक ॲग्रिकल्चर कंपनीची औषधे वापरा असे सुचवण्यात आले.
मध्ये माझं गाव आहे आणि हे आईवळे अँड सन्स या कंपनीकडून जे प्रोडक्ट जे आहेत ते मी वापरले आहेत माझ्या डाळिंब बागेसाठी. माझा एक अनुभव थोडक्यात सांगतो. मला काही संभाषण जास्त जमत नाही, मी संभाषण जास्त करणार नाही, थोडक्यात दोन वाक्य करणार आहे. तरी हे प्रोडक्टमुळं मला एक बागेचं उत्पन्न चांगल्या पद्धतीने झालं आहे. माझी बाग आता 27 ते 28 वर्ष 28 महिन्याची आहे थोडक्यात. तरी पहिल्या वर्षीचं उत्पन्न माझं जवळजवळ 3 ते 4 लाखाच्या आसपास झालेलं आहे. तर ह्या प्रोडक्टचा चांगल्या पद्धतीनं उपयोग होतो आहे. मी गेल्या वर्षीसुद्धा एक म्हणजे यांच्याच मार्गदर्शनाखाली बागेचं उत्पन्न काढलेलं आहे. चालू वर्षीसुद्धा यांच्याच मार्गदर्शनाखाली उत्पन्न घेत आहे. तरी शेतकऱ्यांनी अवश्य अगदी आईवळे सन्स प्रोडक्ट वापरून आपलं शेतीचं उत्पन्न वाढवावं हे माझं सांगणं आहे प्रत्येक शेतकऱ्यासाठी.